डोसा तव्याला चिटकतो तर जाळी पडत नाही? या पाच टिप्स फाॅलो करा. छान विकतसारखा जाळीदार परफेक्ट बनेल डोसा. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपले सर्वांचं स्वागत आहे. डाळ तांदूळाचा डोसा घरीच बनवायचं म्हटलं की थोडं चिकट काम वाटतं, पण कारण थंडीच्या दिवसात वातावरणात जराही उष्णता नसल्यामुळे डोसाचे पीठ लवकर आंबत नाही आणि फुलतही नाही.
डोसे.
बरेच जण तांदूळाच्या पिठाचा डोसा बनवतात. नाश्ता आणि दुपारच्या जेवणाला डोसा खायला अनेकांना आवडते. डोशाचे बॅटर तयार करताना थोडी जरी चूक झाली तर डोसा व्यवस्थित बनत नाही. डोसा व्यवस्थित फुलावा यासाठी काही सोप्या टिप्स फायदेशीर ठरतील. तांदूळाच्या पिठाचा डोसा कसा तयार करायचा ते आपण पाहूया. तर चला मग आपण एक एक करून त्या टिप्स पाहूया. नंबर एक, बॅटर तयार करण्यासाठी थंड पाण्याचा वापर करू नका. तर बॅटर कर तयार करण्यासाठी थंड पाण्याचा वापर करू नका, कारण तांदूळाच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी थंड पाण्याचा वापर करणं टाळा. नेहमी गरम पाण्यानेच बॅटर तयार करा. गरम पाण्याचे मिश्रण तयार केल्यास डोसा तुटत नाही आणि पिठात सगळ्यात आधी गरम पाणी घाला. मिक्स करून त्यात भाज्या घाला की त्याने भाज्यांमुळे डोसाला छान चव येते आणि आपला डोसा तुटत नाही. नंबर दोन, तांदूळाचे पीठ जास्त पातळ असू नये. तांदळाचे पीठ जास्त पातळ किंवा जाड असू नये. तांदूळाचे पीठ नेहमी बारीक असावे. डोसा कधी तुटतो तर कधी जास्त जाड राहतो. तव्यात तेल आणि चिला सेट व्हायला वेळ लागतो. जर पीठ पातळ असेल तर त्यात गरम पाणी मिसळा. थंड पाण्यामुळे डोसा तुटू शकतो, म्हणून या पिठामध्ये गरम पाणीच वापरायचं. तांदूळाच्या पिठात कधीही जास्त कांदा, टोमॅटोचा वापर करू नका. यामुळे पीठ व्यवस्थित पसरलं जात नाही आणि डोसा तुटण्याची शक्यता जास्त असते. म्हणून एक तर बारीक चिरा, नाहीतर एकदा कमीच वापरा. नंबर तीन, तांदूळाचे पीठ भिजन भिजवण्याऐवजी तांदूळ भिजवून बॅटर तयार करा. तांदूळाच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी तांदूळ भिजवून त्याचे बॅटर तयार करून ठेवा. इतर पिठाच्या तुलनेत भिजवलेल्या तांदळाचा डोसा जास्त चांगला तयार होतो आणि अन्यथा डोसा तुटण्याची शक्यता असते आणि खायलाही खूप छान लागतो. नंबर चार, तव्याला व्यवस्थित तेल लावा.
आपण डोसा म्हणा नाही तर चिला म्हणा करण्याच्या आधी तव्याला तर तेल लावतोच, तरी काही काही तव्या तव्यांमुळे आपला डोसा तुटू शकतो, तुटतो. तव्यात ते मिश्रण घालण्याआधी तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्या, जेणेकरून डोसा अगदी सहज उलटा करता येईल. तव्यातून व्यवस्थित वाफ बाहेर येईल असे पहा. डोसा उलटा करण्याआधी व्यवस्थित तेल घाला. त्यानंतर तेल घालून डोसा व्यवस्थित पलटून घ्या की आपला डोसा तुटणार नाही. नंबर पाच, नॉनस्टिक तव्याचा वापर करा. शक्यतो तर महिला नॉनस्टिक तव्याचाच वापर करतात, पण काही काहींकडे काही नसतं तर ते साधाच तवा वापरतात. डोसा फिरवताना तुटतो म्हणूनच त्यासाठी नॉनस्टिक तव्याचा वापर करा. डोसा कितीही पातळ असेल किंवा नॉनस्टिक तवा असेल तरी चिटकणार नाही आणि सहज पलटला जाईल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जे नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.